नमस्कार मंडळी, मी हर्षद गुरव तुमचं स्वागत करतो आपल्या एका नव्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे भटकंती मासेमारी आणि बरंच काही. तर चला मित्रांनो, आज आपला पहिलाच व्हिडिओ आहे ह्या चॅनलवर. तर आज आपण मित्रांनो जाणार आहे मासेमारी करायला पवई तलावावर. तर चला मग तुम्हाला डायरेक्ट घेऊन जातो पवई तलावाला. तर मित्रांनो, हे बघू शकता, हा पवई तलाव आहे आणि सध्या पाऊस खूप पडल्यामुळे तलाव खूप भरलं आहे. तर त्यामुळे आपण छोट्या पाण्यामध्ये, बघा हा छोटा नाला आहे, म्हणजे तलावाला जॉईंट होतो असा. मग आपण सध्या ह्याच्यामध्येच मासेमारी करणार आहे, फिशिंग करणार आहे. तर चला मग आपलं सेटअप रेडी करून घेऊया. आपलं नॉर्मल सेटअप असणार आहे. आपण पीठ आणि आपण इथे फिशिंग करत होतो आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतोय, थांबा तुम्ही जरा, आवाज नका करू. तर मित्रांनो बघू शकता, हे बघा एवढ्या जवळ हरण आहेत. तर मग मित्रांनो तुम्हाला अजून जरा जवळून दाखवतो हरणं. ते बघा, ते बघा, दिसले? बघा झुंड होता पूर्ण.
तर मित्रांनो, आपण आता साध्या पद्धतीने नॉर्मली पीठ, गव्हाचं पीठ आहे, थोडंसं तांदळाचं पीठ आहे आणि हळद टाकलेली आहे कलर फक्त येण्यासाठी. तर बघू शकता. तर आपण पीठ मळून घेऊया आणि मग फिशिंगला सुरुवात करूया. तर मित्रांनो, चारा मळून झाला आहे, पीठ मळून झालं आहे. बघा, हे पीठ आहे आणि आपण तंगूस घेतला आहे. हा बघा, 40 mmचा सतरंगी कलरचा तंगूस आहे. आणि आपला गल दाखवतो, थांबा तुम्हाला. गल बघा, गल पण रेडी आहे. हा बघू शकता, एकदम छोटा आहे एकदम. तर हा बघा मित्रांनो, एकदम छोटा गल आहे आणि पीठ. आणि नंतरला आपण पाहिजे तर गांडूळ लावून करूया स्टार्टिंग, तर बघूया.
तर मित्रांनो, बघू शकता आपल्याला एक मासा भेटला बघा. तर आपण हे तर मित्रांनो, बघू शकता आपल्याला अजून एक आता कलरिंग मासा लागलेला आहे. मित्रांनो, मस्त एकदम कलरिंग लागलेला आहे. तर आपण ट्राय करू अजून थोडे 2-4 मिनटं. मित्रांनो, बघा आपल्याला एक मासा कॅच झालेला आहे. एक मासा कॅच झाला आहे कालसारखा. मित्रांनो, अजून एक कॅच झाला आहे. हा थोडा मोठा मासा आहे. तर मित्रांनो, बघू शकता अजून एक मासा आपल्याला कॅच झाला आहे. मित्रांनो, बघा, सगळे जास्त करून हे असले छोटे छोटेच आहेत. मित्रांनो, बघा आपल्याला एक लागलेला आहे परत. बघा मित्रांनो, आपल्याला अजून एक अजून एक कॅच झाले. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. हरण दाखवतो मित्र, माकड ते बघा मित्रांनो.
ते पट्टीत आहे ना. हाय मित्रांनो, आजच्या दिवसाची आपली फिशिंग झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवतो एकदा की आज किती मासे भेटले. हे बघा मित्रांनो, आजच्या दिवसाची आपली एवढी फिशिंग झालेली आहे. छोटेच आहेत पण खूप आहेत थोडे. तर चला मित्रांनो. मित्रांनो बघा, आपण इथे गेलेलो हा पवई तलाव. आता आपण घरी जातोय.